नमस्कार माझ्या सर्व लाडक्या मैत्रिणींनो, Swati's Happy Kitchenमध्ये पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत. मी आज आपल्यासमोर वाळवणाची 6वी रेसिपी घेऊन आलेली आहे आणि ती म्हणजे उपवासाची शाबू व बटाटा चकली. चला तर मग या रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज माझे चॅनेल सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून मी केलेल्या सर्व रेसिपींची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. येथे मी अर्धा किलो शाबू स्वच्छ करून घेतलेले आहेत. आता यामध्ये मी पाणी घालत आहे. पाण्याने हे शाबू आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. शाबू धुत असताना तांदूळ धुतल्याप्रमाणे ते चोळून धुवायचे नाहीत. चोळून धुतले तर त्यातील सर्व जीवनसत्वे निघून जातात. त्यामुळे शाबू धुत असताना आपल्याला फक्त 1 ते 2 वेळा शाबूमधून हात फिरवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने पाण्यात घातल्यावर शाबू मऊ होतो, त्यामुळे जास्त चोळून आपल्याला शाबू धुवायचं नाही. आता यातील सर्व पाणी मी काढून घेतलेले आहे व पुन्हा या शाबूमध्ये मी पाणी ओतत आहे. शाबूच्या वरती अर्धा इंच होईल इतके आपल्याला पाणी ठेवायचे आहे. त्यापेक्षा जास्त पाणी आपल्याला शाबू भिजवताना त्यामध्ये घालायचे नाही. हा जर अंदाज तुमचा बरोबर येत नसेल तर 15 मिनिटे जास्त पाण्यामध्ये शाबू आपल्याला भिजत ठेवायचे आहेत व 15 मिनिटानंतर त्यातील सर्व पाणी काढून त्यावरती प्लेट झाकून आपल्याला रात्रभर शाबू भिजत ठेवायचा आहे. असे केल्याने देखील शाबू अगदी छान भिजतात. आता मी येथे 1 किलो बटाटे घेत आहे. अर्धा किलो शाबूसाठी 1 किलो बटाटे पुरेसे होतात. शाबू देखील रात्रभर छान भिजलेला आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. शाबूतील पाण्याचे प्रमाण अगदी योग्य आहे, तुम्ही पाहू शकताय. शाबू हा अशा पद्धतीने सुट्टा झालेला आहे. शाबूमध्ये जास्त पाणी घातले तर शाबू हे एकमेकाला चिकटून बसतात. हे सर्व शाबू मी अगदी छान एकसारखे हलवून मोकळे करून घेत आहे. आता मी एका पातेल्यामध्ये अर्धा ग्लास होईल इतके पाणी घेतलेले आहे. अर्धा किलो शाबूसाठी अर्धा ग्लास पाणी हे अगदी योग्य प्रमाण आहे. यामध्ये मी आता चवीनुसार मीठ घालत आहे. मी येथे 2 चमचे मीठ घातलेले आहे. मीठ तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घालू शकता. आता मी अगदी छान एकत्र मिक्स करून घेत आहे. पाण्याला छान उकळी आलेली आहे. गॅसवरती मी हे शाबूचे पातेले ठेवलेले आहे व गरम केलेले पाणी मी या शाबूमध्ये ओतून घेत आहे. आता आपल्याला हे शाबू अगदी छान मिक्स करून घ्यायचे आहेत. शाबूचे पातेले गॅसवर ठेवल्यानंतर बारीक गॅसवरच आपल्याला हे शाबू छान वाफवून घ्यायचे आहेत. प्रत्येक 2-3 मिनिटांनी आपल्याला शाबू चमच्याने अगदी छान हलवून घ्यायचा आहे, जेणेकरून तो पातेल्याला लागणार नाही. व्हिडिओमध्ये तुम्ही शाबूचा कलर पाहू शकताय. आता शाबू हे पूर्णपणे पांढरे आहेत, कालांतराने त्याचा रंग बदलू लागतो. अशा पद्धतीने शाबू वाफवून घेणे ही चकली करण्याची महत्त्वाची ट्रिक आहे. शाबू न वाफवता जर आपण या चकल्या बनवल्या तर त्या खूपच कडक होतात. त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला शाबू वाफवून घ्यायचे आहेत, जेणेकरून या चकल्या खुसखुशीत होतील.
बटाटे मी येथे छान उकडून घेतलेले आहेत. बटाटे 100% उकडणार नाहीत याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. बटाटे जर जास्त उकडले तर शाबूमध्ये घातल्यानंतर हे मिश्रण पातळ होण्याची शक्यता असते, त्यामुळे बटाटे आपल्याला 80% होईल इतके शिजवायचे आहेत. सर्व बटाट्यांच्या साली मी येथे काढून घेतलेले आहेत. 2-3 मिनिटे झालेले आहेत. आपल्याला शाबू पुन्हा आता छान हलवून घ्यायचे आहेत. दर 2-3 मिनिटाला आपल्याला शाबू हे अगदी व्यवस्थित हलवून घ्यायचे आहेत. आता मी यावरती प्लेट झाकून अगदी 2 ते 3 मिनिटे याला छान वाफ देऊन घेणार आहे. मस्तच तुम्ही पाहू शकताय शाबूचा रंग हळूहळू बदलत चाललेला आहे, परंतु अजून शाबू पूर्णपणे शिजलेला नाही. पुन्हा एकदा मी यावरती प्लेट झाकून 2 ते 3 मिनिटांसाठी हे मिश्रण झाकून ठेवणार आहे. आता हे सर्व बटाटे आपल्याला खिसणीने खिसून घ्यायचे आहे. तुम्ही स्मॅश देखील करून घेऊ शकता, परंतु यामध्ये गाठी राहण्याची शक्यता आहे व जर बटाट्यामध्ये थोड्या गाठी किंवा जाडसर बटाटा राहिला तर चकली करताना त्या व्यवस्थित येत नाहीत, म्हणून अशा पद्धतीने आपण खिसणीने बटाट्याचा खीस पाडून घ्यायचा आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय अगदी छान बटाट्याचा खीस इथे पडलेला आहे. मस्तच अशाच पद्धतीने सर्व बटाटे मी खिसून घेत आहे. सर्व बटाटे माझे इथे खिसून झालेले आहेत. बटाट्याचा खीस देखील छान पडलेला आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. 3-4 मिनिटे झालेले आहेत. शाबूला छान वाफ आलेली आहे. त्याच पद्धतीने शाबू हे ट्रान्सपरंट होत आहेत, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. अशा पद्धतीने सर्व शाबू ट्रान्सपरंट झाल्यानंतर तो छान शिजलेला आहे असे समजावे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. अशा पद्धतीने शाबू आपल्याला ट्रान्सपरंट होऊ द्यायचा आहे. आणखीन 2 ते 3 मिनिटे मी शाबू ठेवणार आहे. मस्तच तुम्ही पाहू शकताय अगदी सगळे शाबू हे ट्रान्सपरंट झालेले आहेत. याचाच अर्थ आपले सर्व शाबू हे छान शिजलेले आहेत. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. आता मी गॅस बंद करत आहे. येथे मी 15 ते 16 लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही चिली फ्लेक्स देखील वापरू शकताय किंवा हिरव्या मिरच्यांचा देखील वापर करू शकताय. या मी अशा पद्धतीने मिक्सरमधून थोड्या जाडसर वाटून घेतलेले आहेत. आता हा जो बटाट्याचा खीस आहे त्यामध्ये आपल्याला हे सर्व वाफवलेले शाबू घालून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मी हे सर्व शाबू या बटाट्याच्या किसमध्ये घालून घेत आहे. आता हे आपल्याला अगदी छान एकत्र मिक्स करून घ्यायचे आहे. यामध्ये मी 1 चमचा जिरे घालत आहे. त्याच पद्धतीने बटाट्याच्या अंदाजाने मी यामध्ये थोडे मीठ टाकणार आहे. आता यामध्ये मी बारीक केलेली मिरच्यांची पेस्ट यामध्ये टाकून घेत आहे.
व हे मिश्रण मी चमच्याने अगदी एकत्रित करून घेत आहे. अशा पद्धतीने हे मिश्रण आपल्याला एकजीव होईपर्यंत एकत्र करून घ्यायचे आहे. शाबू खूप गरम असल्यामुळे सुरुवातीला हे मिश्रण आपल्याला चमच्याने अशा पद्धतीने एकत्र करून घ्यायचे आहे व त्यानंतर हे सर्व मिश्रण आपल्याला हाताने अगदी छान मळून घ्यायचे आहे. शाबू व बटाट्याचे हे मिश्रण मळत असताना आपल्याला शाबू थोडे थंड होऊ द्यायचे आहेत व मगच ते मिश्रण हाताने अगदी व्यवस्थित आपल्याला मळून घ्यायचे आहे. शाबू येथे पूर्णपणे थंड झालेला आहे व मी हे मिश्रण हाताने अगदी एकसारखे एकजीव करून घेत आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय बटाटा व शाबू हा अगदी व्यवस्थित एकत्रित झाला पाहिजे, जेणेकरून याच्या चकल्या अगदी छान होतील. अशा पद्धतीने शाबू व बटाट्याचे हे मिश्रण अगदी छान मळून झालेले आहे. याचा एक छान गोळा करून मी परातीच्या एका बाजूला ठेवलेला आहे. आता आपण अशा पद्धतीने एक साचा घ्यायचा आहे, म्हणजे सोऱ्या. त्यामध्ये मी चकलीची चकती घालून घेतलेली आहे. एक ताट घेतलेले आहे व त्यावरती मी प्लॅस्टिकचा पेपर अंथरलेला आहे. या साच्यामध्ये मी शाबू व बटाट्याचे मिश्रण अगदी दाबून भरून घेत आहे. हे मिश्रण आपल्याला अगदी दाबून भरायचे आहे. ते मध्ये जर पोकळ राहिले तर याच्या चकल्या छान पडत नाहीत. अशा पद्धतीने मी साचा बंद केलेला आहे व अगदी छान चकल्या पाडून घेत आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय अतिशय सुंदर व गोल अशा चकल्या येथे येत आहेत. त्याच पद्धतीने त्या एकसारख्या देखील पडत आहेत. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. चकल्या न तुटता अगदी एकसारख्या येण्यासाठी चकलीचा साचा व ताट यामध्ये अगदी थोडे अंतर आपल्याला ठेवायचे आहे. चकलीचा साचा हा ताटापासून जास्त अंतरावर ठेवला तर ह्या चकल्या तुटण्याची शक्यता असते. त्यामुळे अगदी कमी अंतरावरच आपल्याला ह्या अशा पद्धतीने चकल्या करून घ्यायच्या आहेत. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय अगदी एकसारख्या गोल चकल्या इथे येत आहेत. म्हणजेच आपले शाबू व बटाट्याचे हे मिश्रण अगदी छान झालेले आहे. मस्तच. अशाच पद्धतीने आपल्याला इथे सर्व चकल्या करून घ्यायच्या आहेत. चकलीचा आकार तुम्हाला जेवढा हवा आहे तेवढा तुम्ही ठेवू शकताय. ह्या चकल्या तळल्यानंतर अगदी दुप्पट ते तिप्पट होतात. अर्धा किलो शाबूसाठी 1 किलो बटाटा हे प्रमाण अगदी योग्य आहे. 1 किलोपेक्षा जास्त बटाटे घेतले तर चकल्या तळताना त्या काळ्या पडतात व 1 किलोपेक्षा कमी बटाटे घेतले तर चकली पाडत असताना ती तुटण्याची शक्यता होते, मिश्रण एकजीव होत नाही. म्हणून अर्धा किलो शाबूसाठी 1 किलो बटाटे हे अगदी योग्य प्रमाण आहे. अशा पद्धतीने येथे सर्व चकल्या करून झालेल्या आहेत. अर्धा किलो शाबूमध्ये जवळजवळ 100 चकल्या तयार करून झालेल्या आहेत. या चकल्या आपल्याला कडक उन्हामध्ये 4 दिवस वाळवायच्या आहेत. एक दिवसानंतर या अशा झालेल्या आहेत. आणखीन 3 दिवस मी या चकल्या कडक उन्हामध्ये वाळवलेल्या आहेत. आता या चकल्या अगदी छान वाळलेल्या आहेत. चला तर मग या चकल्या आपण तळून पाहूयात. तेल छान गरम झालेले आहे.
तुम्ही पाहू शकताय अगदी फुलून ह्या दुप्पट ते तिप्पट चकल्या झालेल्या आहेत. मस्तच चवीला ही शाबू बटाटा चकली अतिशय छान लागते. आणखीन काही चकल्या मी तळत आहे. तुम्ही पाहू शकताय तेलात टाकल्या टाकल्या ह्या चकल्या अगदी फुलून दुप्पट तिप्पट होत आहेत. त्याच पद्धतीने आपण हे शाबू वाफवून घेतल्यामुळे ते शाबू देखील अतिशय छान फुललेले आहेत. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. त्यामुळे ह्या अतिशय खुसखुशीत लागतात. शाबू पूर्णपणे फुललेले आहेत, तुम्ही पाहू शकताय. एक चकली मी तुम्हाला तोडून दाखवत आहे. तुम्ही पाहू शकताय अतिशय सहज या तुटत आहेत. त्याच पद्धतीने अतिशय खुसखुशीत अशा या चकल्या झालेल्या आहेत. अशा पद्धतीने ही शाबू बटाटा चकली तुम्ही एकदा नक्की ट्राय करा व कशी झाली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. माझा हा व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक नक्की करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका छानशा नवीन वाळवणाच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.